ये वीडियो मराठी और हिंदी दोनों लैंग्वेज में होने वाली है. आपला फॉर्म, डिप्लोमा इंजिनिअरिंगचा फॉर्म भरत असताना आपण सोबत कोणते कोणते डॉक्युमेंट्स आणि कोणती माहिती घेऊन जायची आहे किंवा फॉर्म भरत असताना आपल्याजवळ कोणत्या कोणत्या गोष्टी ह्या रेडी असल्या पाहिजे, हे मी तुम्हाला सांगतोय, जेणेकरून तुम्ही फॉर्म भरायला घ्याल आणि तुमच्याकडे एखादी गोष्ट किंवा डॉक्युमेंट तयार नसेल, ते होऊ नये म्हणून मी तुम्हाला सांगतो. सर्वात आधी तुम्हाला पाहिजे आहे विद्यार्थ्याचा ईमेल ID. विद्यार्थ्याचा ईमेल ID जर तयार नसेल तर तुम्ही तयार करून घेऊ शकता. समजा विद्यार्थ्याचा ईमेल ID तयार करण्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर त्याच्या आई किंवा वडिलांचा ईमेल ID तुम्हाला नक्कीच लागणार आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला लागणार आहे सर्वात महत्त्वाची म्हणजे त्या विद्यार्थ्याचा मोबाईल नंबर. आता मोबाईल नंबर देत असताना पुष्कळसे पालक काय करतात, स्वतःचा मोबाईल नंबर देतात आणि पुढची जी प्रोसेस आहे ॲडमिशनची ती पूर्णपणे या मोबाईलवर आणि त्याच्या OTPवर अवलंबून असते. त्यामुळे काय होत असतं, आई आणि वडील हे कुठेतरी आपल्या जॉबवर असतात आणि तिथे त्यांना कदाचित मोबाईल अलाउड नसतो आणि अशा वेळेस तो OTP न टाकता आपण पुढची प्रोसेस काहीही करू शकत नाही. तेव्हा शक्यतोवर तुमच्या मुलाचा तुम्हाला मोबाईल नंबर द्यायचा आहे. जर मुलाकडे मोबाईल नसेल, काही पालकांच्या मुलांकडे लकीली मोबाईल नसतात, तर तुम्ही एक लक्षात ठेवायचं की असा मोबाईल नंबर द्यायचा की त्याचं नेटवर्क हे 24/7 असणार आहे, तो ॲक्सेसिबल असणार आहे त्या विद्यार्थ्याला, त्याला केव्हाही तो OTP मिळू शकेल असा नंबर तुम्हाला द्यायचा आहे. सो ईमेल ID आणि मोबाईल नंबर हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, एक passport size photo. Passport size photo असा एका ब्लँक पेजवर ठेवायचा, त्या फोटोच्या खाली त्या विद्यार्थ्याची सिग्नेचर करायची आणि ते स्कॅन करून घ्यायचं, कारण सर्व डॉक्युमेंट्स हे तुम्हाला स्कॅन करून अपलोड करायचे असतात. सो फोटो आणि त्याच्या खाली विद्यार्थ्याची सिग्नेचर हे तुम्हाला स्कॅन करून तो अपलोड करून ठेवायचा आहे. जर का तुम्ही ॲडमिशनला जात असाल तर कमीत कमी फोटो घेऊन जा, जेणेकरून तुम्ही त्या कॉलेजमध्ये किंवा एखाद्या सायबर कॅफेमध्ये गेल्यानंतर तो फोटो ठेवून त्याच्या खाली तुम्ही साईन करून ते स्कॅन करून तो अपलोड करता येईल. हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, तुमच्याकडे डॉक्युमेंट्समध्ये आता पुष्कळ वेळा लिव्हिंग सर्टिफिकेट नसतं, तर लिव्हिंग सर्टिफिकेट तुम्ही नंतर सबमिट केलं तरी चालतं, त्याच्याने काही फरक पडत नाही. परंतु काही लोक असे असतात की त्यांना मुस्लिम मायनॉरिटी किंवा बौद्ध मायनॉरिटी किंवा ख्रिश्चन मायनॉरिटीचा फायदा घ्यायचा असतो किंवा त्याच्यामध्ये ॲप्लिकेशन करायचं असतं, तर मग तुमच्याकडे असा एखादा पुरावा असला पाहिजे की तुम्ही त्या मायनॉरिटीचे आहात. मग त्या डॉक्युमेंट्सची झेरॉक्स आणि तो ओरिजिनल आणि त्याची स्कॅन्ड कॉपी तुमच्याकडे तयार असणं गरजेचं आहे. तुम्ही कॉलेजला जावा किंवा एखाद्या सायबर कॅफेमध्ये जावा, तुम्हाला तो डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे कास्टमध्ये असाल तुम्ही SC, ST, OBC, तर त्याची स्कॅन कॉपी आणि ओरिजिनल कॉपी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता पुष्कळ वेळा असं होतं की काही विद्यार्थी ॲप्लाय केलेलं असतं कास्ट सर्टिफिकेटसाठी किंवा नॉन क्रिमिनलसाठी, ठीक आहे. जरी तुम्ही आत्ता ॲप तुमच्याकडे नसेल हा डॉक्युमेंट, कास्ट सर्टिफिकेट म्हणा किंवा नॉन क्रिमिलेअर म्हणा, तरी पण तुम्ही तुमच्या कॅटेगरीमध्येच ॲप्लाय करायचं आहे. फक्त सिस्टम काय करेल, तुम्हाला तात्पुरतं तुमचं कन्फर्मेशन ओपन कॅटेगरीमध्ये करेल परंतु नंतर जो एक ग्रीवन्स पिरियड असतो पहिली मेरिट लिस्ट लागल्यानंतर, त्या पिरियडपर्यंत जरी तुम्ही ते कास्ट सर्टिफिकेट किंवा नॉन क्रिमिलेअर आणून अपलोड केलं तरी पण चालतं. आणि जर तुमच्याकडे ऑलरेडी अवेलेबल असेल तर त्याची ओरिजिनल कॉपी आणि स्कॅन कॉपी तुमच्याकडे रेडी असणं गरजेचं आहे. पुढची गोष्ट, तुमचा जो रिझल्ट आलेला आहे दहावीचा, आत्ता सध्या हार्ड कॉपी पुष्कळ विद्यार्थ्यांकडे नसेल तरी पण ऑनलाईन जो रिझल्ट आलेला आहे तो तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. मग तुम्ही CBSEचे असा, ICSEचे असा किंवा स्टेट बोर्डचे असा. जर तुम्ही स्टेट बोर्डचे असाल तर खूपच सोपं आहे, कारण स्टेट बोर्डचे मार्क्स तुम्ही फक्त तुमचा एक्झाम सीट नंबर टाकला आणि आईचं नाव बरोबर टाकलं की डायरेक्ट ते मार्क्स आमच्या सिस्टममध्ये, डिप्लोमाच्या सिस्टममध्ये ओढले जातात. त्याच्यामुळे तुम्हाला त्याचा काहीही टेन्शन नाही. परंतु CBSE आणि ICSEचे विद्यार्थी जे आहेत, एक तर तुमची ऑनलाईन मार्कशीट तुमच्याकडे रेडी असली पाहिजे आणि योग्य इन्फॉर्मेशन तुम्ही भरली पाहिजे, किंवा जर का तुमच्याकडे हार्ड कॉपी असेल तर वेल अँड गुड. पुढची गोष्ट, तुम्ही तुमचं नाव भरत असताना फॉर्ममध्ये ज्या प्रकारे दहावीच्या मार्कशीटवर तुमचं नाव आहे, सरनेम आधी असेल तर ते सरनेम आधी असंच टाकायचं आहे तुम्ही. जर का तुमच्या दहावीच्या मार्कशीटमध्ये तुम्हाला असं वाटत असेल की एखादं स्पेलिंग चूक झालेली आहे तर ते लवकर तात्काळ तुम्ही सुधरवून घ्या, कारण पुढच्या शिक्षणासाठी तुमचं नाव दहावीच्या मार्कशीटवर जे आहे तेच ग्राह्य धरलं जातं. आणि जर का तुम्ही ती आता चुकीची दुरुस्ती केली नाही तर थ्रूआउट तुमच्या लाईफ तुमच्या सर्व डॉक्युमेंट्सवर ते चुकीचं नाव असेल. तेव्हा आत्ताच तुम्हाला चान्स आहे की ताबडतोब जसं तुम्हाला मार्कशीट समजलं आणि ह्याच्यामध्ये आपल्या स्पेलिंगमध्ये एरर आहे, तुम्ही ताबडतोब तुमच्या स्कूलशी संपर्क साधा, तिथून ॲप्लिकेशन करा, जेणेकरून एक 8-10 दिवसामध्ये तुम्हाला करेक्टेड कॉपी तुमच्या नावासह तुमच्या मार्कशीटची मिळेल आणि ते तुम्ही अपलोड करू शकता. लक्षात ठेवा, तुमचा ईमेल ID, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा फोटो आणि त्याच्याखाली तुमची सिग्नेचर, तुमचे सर्व डॉक्युमेंट्स, या सर्वांच्या स्कॅन्ड कॉपीज आणि ओरिजिनल कॉपी घेऊनच तुम्ही कुठल्याही सायबर कॅफेवर किंवा कॉलेजमध्ये हा फॉर्म भरत असताना जायचं आहे. जर का तुमच्याकडे ह्या कॉपीज नसतील तर कदाचित तुमचा फॉर्म हा पूर्ण भरला जाणार नाही, किंवा तुमच्याकडे आत्ता तुमच्या कॅटेगरीचं किंवा नॉन क्रिमिलियर किंवा EWS असं सर्टिफिकेट जरी नसलं तरी पण तुम्हाला वाटत असेल की येत्या 8-15 दिवसामध्ये तुम्ही ते सर्टिफिकेट घेऊन येऊ शकता, तर तुम्ही त्याच कॅटेगरीमध्ये ॲप्लिकेशन करा, जेणेकरून ग्रीवन्स पिरियडपर्यंत, ग्रीवन्स पिरियड म्हणजे काय, हा तक्रार पिरियड असतो. पहिली मेरिट लिस्ट लागल्यानंतर आपल्याला सुधारणा करण्यासाठी एक 3 ते 4 दिवसांचा अवधी मिळतो. त्या दिवसांमध्ये जरी तुम्ही तुमचं एखादं राहिलेलं डॉक्युमेंट अपलोड केलं तरी पण तुम्हाला तुमच्या कास्टचे आणि तुमच्या प्रवर्गाचे बेनिफिट्स मिळू शकतात. जब भी आप कहीं पे भी डिप्लोमा इंजीनियरिंग का फॉर्म भरने जाओगे तो आपके पास आपका मोबाइल नंबर होना चाहिए जिसका नेटवर्क हमेशा रहे, आपका ईमेल आईडी होना चाहिए, आपका फ़ोटो और उसके नीचे सिग्नेचर का स्कैन कॉपी होना चाहिए, आपके जितने भी डॉक्यूमेंट्स है, 10वीं की मार्कशीट है, लिविंग सर्टिफिकेट है, कास्ट सर्टिफिकेट है, नॉन क्रीमी लेयर सर्टिफिकेट है, इन सब सर्टिफिकेट्स की ओरिजिनल कॉपी और एक स्कैंड कॉपी आपके पास होनी ज़रूरी है, क्योंकि सभी प्रोसेस जो होगा वो ऑनलाइन होगा. अगर आपके पास ये सब डॉक्यूमेंट्स अभी अवेलेबल नहीं है, जैसे लिविंग सर्टिफिकेट समझो अभी अवेलेबल नहीं है तो कोई फ़र्क नहीं पड़ता. अगर आपके पास कास्ट सर्टिफिकेट नहीं है, नॉन क्रीमी लेयर नहीं है तो भी कोई फ़र्क नहीं पड़ता, क्योंकि ग्रीवेंस पीरियड जो होता है पहली मेरिट लिस्ट लगने के बाद जो होता है, वहाँ तक भी आपने ये डॉक्यूमेंट्स लेकर आए तो भी आपको आपके कास्ट का, आपकी कैटेगरी का बेनिफिट मिलेगा. इसलिए जब भी आप कोई भी कहाँ पे भी जाओ, साइबर कैफ़े में जाओ या कॉलेज में जाओ आपका फॉर्म भरने के लिए, तो ये सब डॉक्यूमेंट्स और ये सब चीज़ें आपके पास होनी ज़रूरी है, तभी आपका फॉर्म एक ही दिन एक ही घंटे में फिलअप हो जाएगा और उसको कंफर्म भी किया जाएगा. Good luck.